मी अजितदादाच्या बाजूने.
अजितदादाच्या बाजूने. अं, का बरं असं का वाटतं?
कामाचा माणूस आहे. भविष्यात भविष्य आहे त्यांच्यापाशी.
आणि तेच पाणी बारामतीचा पुरंदरचा उपसा तो बारामतीला गेला. तो पुरंदरचा उपसा जर इकडं पुरंदरला आला असता तर आमचं नंदनवन नसतं का झालं?
सुनेत्रा पवार आणि अं, सुप्रिया सुळे यांच्यामध्ये लढत होण्याची शक्यता आहे, तर मग आपला काय सपोर्ट तसं राहील का?
हो, मग आता अजून तसं काही नि निश्चित केलं नाही अजून, कारण त्यांच्या अजून परिपत्रिकाच मिळाली नाही तर आपण कसं निश्चित करायचं?
बर
आता काय भाजप सरकारने केले शेतकऱ्यासाठी? लाखो लाखो करोडपती लोकांना ऐंशी ऐंशी लाख कोटी कर्ज माफ केले आणि शेतकऱ्यांना उपाशी ठेवले.
बर
फक्त दोन हजाराची लालू दाखवली चार महिन्याची.
पण सुप्रिया सुळेंना काय वाटतं की तो तुम्हाला असं का वाटतं त्यांच्याकडे बघून की ते आ- आल्या पाहिजे किंवा त्यांना पसंती आहे?
ते प्रचार सभेत जर आली तर कुठे बी कांदा आणि शेतकऱ्याची दया घेऊन बोलते.
हम्म, हम्म. बर
त्यांना बाकी काय नाही, सत्ता पाहिजे.
बर अधिकृत घोषणा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून केली केली गेली, तर मग त्यांच्याबद्दल काय आपलं मत आहे?
त्यात काय फरक आहे?
त्यांच्याबद्दल आमचं काहीच मत नाही, आम्हाला फक्त सुप्रिया सुळे.
काम प्रलंबित आहेत ते अजून झाले नाहीत.
कामाला शेतकऱ्यांचं नु सगळं वाटोळं झालं आणि काय काय फक्त देत आहेत दोन हजार रुपये दे वा महिन्या दोन वर्षाला सहा हजार देतात, त्याच्यावरच काय शेतकऱ्यांना हमी भाव आहे का काय?
हम्म, हम्म, हम्म.
कांद्याचे बाजार कुठे चाललेत काय?
हम्म. नमस्कार, मुक्काम पोस्टमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सध्या आपण आलेलो आहोत purandhar तालुक्यातील जेजुरीपासूनच अवघ्या काही अंतरावर असणाऱ्या कोळविहिरे या गावामध्ये. अं, लोकसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्या अगदी काही दिवसांवरती आल्या. त्या दृष्टिकोनातून मुक्काम पोस्टच्या वतीनं आपण वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे, purandhar तालुका असेल किंवा वेगवेगळे जी ठिकाणं असतील त्या ठिकाणी जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. तर लोकांच्या मनात नक्की कोण आहे, कोणाबद्दल चर्चा चालली आहे, तर त्याबद्दल आपण अं, जे काही इथले नागरिक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. माझ्यासमोर एक हॉटेल आहे, तर त्या हॉटेलमध्ये आपण जाऊयात. तिथल्या लोकांना काय वाटतंय त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. चला तर मग तिथं आपण त्या लोकांना आपण दाखवू. निवडणुका लागल्या.
मी अजितदादाच्या बाजूने.
अजितदादाच्या बाजूने. अं, का बरं असं का वाटतं?
कामाचा माणूस आहे.
बर
भविष्यात भविष्य आहे त्यांच्यापाशी.
बर मग आता त्यांच्या वतीनं सुनेत्रा पवार अं, यांची अं, घोषणा जी आहे अधिकृत केलेली आहे, तर आपल्याला काय वाटतं त्याबद्दल?
हां, खात्री वाटते.
खात्री वाटते.
हम्म, खात्री वाटते.
बरं, आपली जी सुप्रिया सुळे होत्या, ज्या काही अं, पाच वर्ष किंवा त्यांच्या तीन टर्म आतापर्यंत झाले, तर त्यांच्या कामावरती तुम्ही अं, काय वाटतं तुम्हाला?
हां हां. पंधरा वर्ष ना आम्ही त्यांनाच मतदान केलं. आता हे ब नवीन बघू म्हणलं कसं काय पाण्याच्या योजना आहेत आमच्या करण्यासारख्या.
हम्म.
दोन तीन पक्षी एका ठिकाणी आहेत ना, भाजप वगैरे, ते खात्री वाटते ना.
हम्म, हम्म, हम्म. खात्री वाटते मला.
हम्म.
मग त्या ताईंच्या वेळेस सुटले का पण आपले प्रश्न सुटले का?
ठराविक इथले का स्थानिक कामं झाली, पण असं मेन काम पाण्यात शेतकऱ्याला काय लागतं ते नाही ना.
नाही झालं अजून.
हां, शेतकऱ्यालाही भाजप वगैरे सगळं ते त्याच्या धर्मात होऊ शकतं काम.
बरं, म्हणजे तुमचं असं ठाम मत आहे की अं, आपण अजितदादांना सपोर्ट करायचा.
अजयदा अजयदादा.
ठीक. बाबा, काय वाटतं तुम्हाला?
मला सांगा तुम्ही, आज पस्तीस चाळीस वर्ष दादांनी purandharला आम-, आमदारकी केली, या परिस्थितीत त्यांना मुंबईला नेले, त्यांना खासदार केले, दुनियादारी केली आणि त्यांना ढकलून लावले माघारी.
बर.
आणि तेच पाणी बारामतीचा purandharचा उपसा तो बारामतीला गेला, तो purandharचा उपसा जर इकडं purandharला आला असता तर आमचं नंदनवन नसतं का झालं?
बर.
पण तुम्हाला तुम्ही फक्त पद मिळालं की तुम्हाला जर तुम्ही तुमचा प्रपंच करत असता तर आम्ही काय केलं पाहिजे नेमकं?
बर. तुम्हाला असं म्हणायचं की त्यांनी केलं ते योग्य केलं का नाही केलं, असं काय वाटतं?
नाही केलं योग्य.
नाही केलं.
हां
मग काय यावेळेस आता निवडणुका लागल्या तर मग काय कुणाकडे सपोर्ट असेल काय?
मग ह्या मग बघायचं आता कुणाकडे जास्त पळापळ होईल तिकडून जायचं त्या बाजूने निघून.
पण आता सा- चर्चा तर आता सुनेत्रा पवार आणि अं, सुप्रिया सुळे यांच्यामध्ये लढत होणे शक्य आहे, तर मग आपला काय सपोर्ट तसा राहील का?
हो, मग आता अजून तसं काही नि-, निश्चित केलं नाही अजून, कारण त्यांच्या अजून परिपत्रिकाच मिळाली नाही तर आपण कसं निश्चित करायचं?
बर. बर, आपल्या काय समस्या आहेत ज्या प्रलंबित आहे अजून अजून दुसऱ्या कुठल्या समस्या की असं वाटतं की त्या सुटल्या नाही?
आता आम्ही काय समस्या करू शकतो? आम्ही आता न-, नव्वद पंच्याण्णव जाऊन पोहोचल्यानंतर आमच्या काहीच समस्या राहिल्या नाहीत. आता पाठीमागच्यांनी त्यांनी व्यवस्थित करून घ्यावं एवढंच, बाकीचं काय आता
हम्म, हम्म, हम्म.
पाण्याबद्दलच की व्यवस्थित वाटावं, पाणी यावं जे आता आलं ते कोणी इथून मागं आता कसं दुष्काळाची सावट आहे त्या हिशोबाने.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर.
काय मदत काय झालं?
बर. हम्म, हम्म.
हां, फक्त पाण्याचा प्रश्न आहे, बाकी काय नाही.
सुटणारही नाही.
काय तुमची पसंती राहील का, असं काय आहे का की बाबा आता सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार आहे तर मग त्यांची तुम्हाला पसंती अशी राहील का?
हां.
दोघांपैकी कोण जर तुम्हाला निवडायचं झालं तर कोणाबद्दल तुम्हाला जास्त सकारात्मक आहात असं वाटतं तुम्हाला?
आता अजितदादाच बरं.
अजित दादांना. बरं. काय वाटतं म्हणजे आता सुनेत्रा पवार आणि अं, सुप्रिया सुळे यांच्या तुम्हाला वाटतं?
सुप्रिया झाली पाहिजे आम्हाला वाटतं.
बरं, का बरं वाटतं असं?
का तर काय भाजप सरकारने केले शेतकऱ्यासाठी? लाखो लाखो करोडपती लोकांना क ऐंशी ऐंशी लाख कोटी कर्ज माफ केले आणि शेतकऱ्यांना उपाशी ठेवले.
बर.
फक्त दोन हजाराची लालू दाखवली चार महिन्याची आणि एक रेशनिंग फुकाट, ते बी खाईनात माणसं गहू.
बर बर. बर बर.
असलं धान्य येतंय.
बर, मग तुम्हाला तुमचं असं म्हणणं आहे की सुप्रिया सुळेला तुमचा अं, आलीच पाहिजे.
आलीच पाहिजे ती. शेतकऱ्याच्या कांद्याला बाजार नाही, कुठल्या शेतीला पाणी प्यायला नाही किंवा कुठं काय नाही, दुष्काळ पडलाय, त्यांना अनुदान दे, त्यांनी नुसते जे आमके करतात तेवढं करतात तेवढं लकलाप झालं लापशाप.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं बरं. मग सुप्रिया सुळेंना काय वाटतं की तो तुम्हाला असं का वाटतं त्यांच्याकडे बघून की ते आ- आले पाहिजे किंवा त्यांना पसंती आहे?
ते प्रचार सभेत जर आली तर कुठं बी कांदा आणि शेतकऱ्याची दया घेऊन बोलते.
हम्म, हम्म. बर.
त्यांना बाकी काय नाही, सत्ता पाहिजे.
बर.
त्यात काय फरक आहे दुसरा? एवढंच वाटतं आम्हाला.
एवढंच वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
ते त्यांनी जे सांगितलं तेच आम्हाला वाटतं, कारण कारण त्यांनी यांनी सुप्रिया सुळेताईंनी सगळ्यांच्यासाठी बरेचसे गोरगरिबांसाठी बरंचसं त्यांनी काम चांगलं केलेलं आहे.
हम्म, हम्म.
ज्या ज्या ठिकाणी जातील ते असं कुणाला पाठवत नाही, स्वतः जातात.
हम्म, हम्म.
दुष्काळी भागात सुद्धा त्यांनी स्वतः जाऊन ते सगळ्यांच्या बाबतीत सगळं काही केलेलं आहे.
बर.
त्यामुळं आम्हाला सुप्रिया सुळेच यावे असं वाटतंय आमच्या मनाला.
बर. मग आता काही दिवसांपूर्वी अं, मला दोन दिवस झाले की सुनेत्रा पवार यांची अधिकृत घोषणा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून केली केली गेली,
अहो कांदा.
जी, त्यांच्याबद्दल आमचं काहीच मत नाही, आम्हाला फक्त सुप्रिया सुळे बस बस पाठिंबा, पूर्ण पाठिंबा आमचा.
तर मग त्यांच्याबद्दल काय आपलं मत आहे? सुप्रिया सुळेंना तुमचा पाठिंबा राहील. बर. मग त्यांची जी कामं आहेत त्याबद्दल काय सांगताल की त्यांनी आतापर्यंत त्यांच्या तीन टर्म झाल्या?
त्या तीन टर्म मध्ये त्यांनी जी कामं आहेत ती केली असं वाटतं का तुम्हाला, जी झालेत?
केले ना, केले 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 बरेचसे कामं केले.
काय कोणती कोणती कामं झाली किंवा काय?
ज्या ज्या ठिकाणी मंदिराचा प्रॉब्लेम असेल त्या त्या ठिकाणी त्यांनी माया दिलेली, पैसे दिलेले आहेत जीर्णोद्धारासाठी.
बर. हां.
ज्या ठिकाणी कुठंतरी सायकली वाटलेले आहेत, ज्यांना घरी बसून बा बाहेर जाता येत नाही त्यांना मशिनरी दिलेली आहे, शिलाई मशिनी.
शाळेतल्या मुलींना सायकली वाटल्या,
बर.
आणि ज्या ज्या ठिकाणी असे भूकंप होतील विकंप होतील, बाकीचे कुठले नेते नाही अजून गेले, पण सुप्रिया सुळे ताई तिथं पोचलेले.
हम्म, हम्म. बर. मग अजितदादांची जी काय आता बीजेपी सोबत किंवा जे इतर पक्ष त्यांच्यासोबत युती केली ती तुम्हाला पटली का, असं वाटतं का तुम्हाला?
नाही पडलेले आम्हाला.
योग्य केलं त्यांनी?
नाही नाही, योग्य नाही केले,
नाही
अहो त्यांच्यावर कारवाई
नाही केले,
केलं योग्य, असं करायला नव्हतं पाहिजे.
होत होती.
नव्हतं करायला पाहिजे.
काय वाटतं की त्यांच्यावर कुठल्या दृष्टिकोनात असा दबाव आला असेल की ज्याने?
त्यांच्यावर दबाव पुष्कळ आलेला आहे आणि ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे.
बर. बर.
ते पण स्वतःच्या ह्याने करत नाही, कारण जर आपण जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे नाही हे केलं तर बरंचसं काय प्रॉब्लेम होऊ शकतो आणि ते त्यांना माहिती आहे.
बर. हां. बरोबर. बर.
अलग लक्षात, त्यामुळे ते काय हे करू शकत नाही.
हम्म. बर.
त्यांनी केलंय ते, त्यामुळं प्रत्येकाला वाटतं त्यांनी असं नव्हतं करायला पाहिजे, पण त्यांना करणं भाग पडलेलं आहे.
हां हां हां. त्यामुळे हे झाले. मग तुमची शेवटची पसंती सुप्रिया सुळे असेल.
सुप्रिया सुळे, सुप्रिया सुळे.
बाबा तुम हां.
त्याचा घोटाळा झाला म्हणून काय ते काय मला ते नाही येत नाही सांगता. त्या भ्रष्टाचार केला सत्तर का एक लाख कोटीचा, त्यामुळं तो भाजपमध्ये गेला.
बर बर. बर.
ते जर नसता केला तर भाजपमध्ये गेलाच नसता.
म्हणजे ती कारण आहे जाण्यामागं.
हा, आता आत टाकत्या लगेच, तुरुंगाशिवाय पर्यायच नाही आहे भाजपचा.
चुकीचं करत असं म्हणायचं.
आता जो दिल्लीचा मुख्यमंत्री काय त्यांनी केलं, काय भ्रष्टाचाराचा कुठला आरोप कुठे घेतला, आम्ही टी व्ही दररोज बघतो
अरविंद केजरीवाल. हां हां हां. हम्म. नाही पण त्यांच्यावर आरोप आहे मद्य घोटाळा जो जो आहे तर त्याच्यावरती त्यांचा आरोप ठेवलाय म्हणून त्यांना ईडी चौकशी साठी.
बातमी. भाजपने ईडी चौकशी कारण नसताना त्यांना आत टाकले.
बर.
त्यामुळं हे चुकीचं करतंय भाजप सरकार. असलं करायला नाही पाहिजे. सत्ता लढवाच लढवा, मग त्या बाबतीत आम्ही बी त्या पाठिंबा आहे आमचा.
हां हां.
पण सत्ता चुकीची ईडी कर कर ह्याच्यावर काढी जे विरोध आहेत त्यांना कुणाला आत टाक, कुणाला काय कर.
तुमचं पण. हां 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 हां.
आता ती बघा एक लेडीजचं तिकीट दिलं बर्वे का काय तिचं नाव होतं
बर बर.
तिचं, ती ही त्याला ही काय केलं जे प- प्रमाणपत्र असतं म्हणजे ह्याचं जातीवाद, हा ते दाखला रद्द केला आणि तिला बाद केली.
जात वैधता प्रमाणपत्र. हा हा. आणि सुनेत्रा पवार यांच्यामध्ये थेट लढत होण्याची शक्यता आहे. त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा पण करण्यात आली. तुमचं काय मत आहे, कुणाला पसंती राहील?
शरद पवार.
शरद पवार. का बरं, का वाटतं असं?
सांगे या.
जिल्ह्याचा अभिमान आहे आम्हाला, जिल्ह्याचा अभिमान आहे.
हा. बर.
तुमचं काय म्हणणं आहे सांगा इथं कसं.
म्हणजे शरद पवारांच्या अं, ज्या मुलगी आहे, मुलं म्हणजे अं, कन्या आहेत अं, सुप्रिया सुळे यांची अधिकृत घोषणा झाली.
हां,
त्यांची अं, तशी आधीपासूनच तयारी लागली होती, सगळीकडे प्रचार वगैरे चालू होता, पण आता पक्षाच्या वतीनं अधिकृत घोषणा केली आहे. तर मग त्यांच्या कामावरती तुम्ही समाधानी आहात का, असं
तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा, कुठल्या
आहे आहे
वाटतं तुम्हाला?
पक्षाचं काय.
समाज
कोणती कोणती कामं झाली आतापर्यंत?
समाज खासदार निधीतून काय झाले, कामं झाले असतील तेवढे.
बरं.
मग तुमची पसंती सुप्रिया सुळेंनाच राहणार फायनल. आणि सुनेत्रा पवारांच्या याबद्दल काय वाटतं? त्यांच्या नावाची घोषणा अधिकृत केली, त्याबद्दल काय वाटतं?
ते काय आता फोटाफोटी म्हणजे झाल्यामुळे त्यांचं ते अवघड आहे जरा.
बर बर
फोटाफोट झाली ना त्यांची. स्वतंत्र विभाग पक्ष काढल्यामुळे ते वि- विभागले गेले सगळे.
बर
मग शरद पवार म्हणजे हे म- स्थानिक असल्यामुळे ते जरा वर- वर्चस्व जास्त आहे.
बर. पण आपल्या पट्ट्यामध्ये जे काय म- आपला तालुका आहे purandar वगैरे, या पट्ट्यामध्ये विकास झाला का पण?
विकास काय नाही झाला, विकास काय होणार आहे? विकास तर म्हणजे असंच राहिले.
हम्म.
खासदार फंडातून काय जेवढे होतील तेवढे कामं केले त्यांनी का.
काय
नाही, सांगा तुमची ह्यानी काय तुम्हाला काय वाटतं, प्रतिक्रिया द्या फक्त.
आहे आता सुप्रिया सुळे म्हणजे आहे ती बी आहेच की आता. हा, पहिले जुनी आहे ती बी.
बरं बरं बरं. तुमची कोणाला पसंती राहील? म्हणजे आता सुनेत्रा पवार जे आहेत अजितदादाच्या पत्नी, त्यांच्या नावाची घोषणा पक्षाच्या वतीने केली आहे, तर तो दोघींमध्ये थेट लढत होण्याची शक्यता आहे.
हां हां हां
तर तुम्हाला तुमची पसंती कोणाला राहील?
हां.
तुम्हाला को- कोण वाटतं की उमेदवार आपल्याला यावा हा?
आता तसे आहेच की आता अजित पवारचा आता म्हणजे सुनेत्रा पवार हे पक्षाची मग आहे ना थोडक्यात, म्हणजे त्याच्यामुळं आता चालणारच ती थोडीफार ना.
हम्म, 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 हम्म. बरं बरं. मग तुमची कोणाला पसंती, सुप्रिया सुळे की अं, म, सुनेत्रा पवार?
तर सुनेत्रा पवारच म्हणावं लागेल ना थोडक्यात.
बरं, का वाटतं असं तुम्हाला?
म्हणजे आता आहे आता पक्षाचं आहे म्हणून.
नाही नाही, तसं नाही, तुमचं एक मत सांगा. तसं पक्षाचं पक्षाचं म्हणून नाही, तुमचं एक मत सांगा की बाबा का वाटतं मला की बाबा सुनेत्रा पवारच असल्या पाहिजेत.
नाही तशी आहे ते पण सुप्रियाताईचं बी आहे तसं, म्हणजे जुनी आहे ती, त्याच्यामुळं तिला म्हणजे शक्यता आहेच म्हणजे जास्त.
बर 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 बर. नाही, पण तुमचे तुम्ही उत्तर हे नाही दिलं अजून स्पष्टपणे की तुमची पसंती कोणाला राहील?
आहे आपल्या ह्यालाच आहे बरं, सुप्रियाताईलाच आहे बरं.
सुप्रिया ताईला. मग असं सांगा ना की सुप्रिया सुळेंना पसंती राहील.
हा.
बरं, ते का आता तुम्ही हे तर उत्तर सांगितलं की बाबा सुप्रिया सुळेंना पसंती राहील, पण त्यांच्या कुठल्या कामावरती असं वाटतं की तुम्हाला की त्यांना आपण आपली पसंती त्यांनी?
म्हणजे जुनी काम काय नाही आता, म्हणजे आहे काय पहिले आता मुलांना सायकली बिकली हे ते आपलं असंच आहे थोडं, म्हणजे बाकीचं काय.
बर बर.
आता पुरंदरचं कुठं पाण्याचा ह्याचा विकास नाही, काय पाणी नाही प्यायला, हे असं काहीतरी केलं पाहिजे ना त्यांनी.
बर, दुसरी त्यांनी केलं पाहिजे येणाऱ्या काळामध्ये.
हा हा मग काय.
बर, काय वाटत?
शेतकऱ्यांचं नु सगळं वाटोळं झालं आणि काय काय फक्त देतात दोन हजार रुपये दे वा महिन्या दोन वर्षाला सहा हजार देतात, त्याच्यावरच काय शेतकऱ्यांना हमी भाव आहे का काय?
हम्म, हम्म, हम्म.
कांद्याचे बाजार कुठे चाललेत काय?
हम्म, बर.
आता डाळी मागल्यात, शेतकऱ्या कोण निघत होते त्यावेळेस त्याचे बाजार नव्हते.
हम्म, हम्म, हम्म.
चाळीस रुपयाने आमच्याकडून घेतले
हम्म. हम्म.
चवळी मूग गवळी, त्यांना आता एकशे वीस रुपयावर गेलाय.
बर
मग काय काय करायचं शेतकऱ्यांनी?
बर.
आता भरपूर समस्या आहे शेतकऱ्याच्या दृष्टी.
शेतकऱ्याच्या अनेक समस्या आहे. बर
का दुसरा गोष्ट, ज्या पल्स किंवा ती कंपनीमध्ये वा पल्स
बर बर.
पाण्याचे आहे.
हा सा सर्व लोकांनी, गरीब लोकांनी तिथं प- पैसे गुंतवले होते, त्या गायबच झाल्यात कंपन्या पल्स किंवा एक पॅन कार्ड क्लब, असे तर आमच्यासारख्या लोकांनी पैसे गुंतवले, ते ग- गायबच येतात आता, फसवणूकच झाली आहे.
हां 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 बर. फसवणूक झाली. मग त्याचे पैसे वगैरे तुम्हाला मिळाले का?
मिळालेच नाही. एक लाख गुंतवले आहेत लोकांनी.
बरं बरं. तुम्ही किती गुंतवले होते काय?
माझे तेवढं दोन लाख रुपये दोन्हीकडे मिळून.
दोन लाख रुपये.
हा, काहीच नाही, मुदत संपले, काय झाले, गायबच आहे ते लोक.
बरं. हम्म.
ते पि- परदेशात येऊन राहत आहेत आणि इथं शेतकऱ्याला लावले हे करायला.
बरं. पण आता काय वाटतंय, सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे, तुमची काय पसंती कोणाला राहील का?
मी शिवसेनेचं काम करणारा माणूस आहे, ते काय नाही, ते पवार घराणं येऊन काही कामाचं नाही.
बरं बरं. तिसरा पर्याय तुमच्या डोक्यात आहे का?
तिसरा पर्याय होऊ शकत नाही आता, कारण तेवढी नाही आहे.
हां हां हां. बर.
खरीप म्हणजे परिस्थिती सांगतो,
हम्म, हम्म, हम्म.
पर्याय झाला पाहिजे पण ते नाही होऊ शकत, नाही होऊ शकत.
होऊ शकत नाही म्हणजे दोघींमध्ये जी टफ फाईट आपल्याला मिळेल बघायला.
हा, मग काय मिळेल.
पण तरी पण तुमची काय काय राहील, तुम्हाला काय वाटतं, कोण येऊ शकतं असं वाटतं तुम्हाला?
तसंच सुप्रियाताईच येतील असं वाटतं.
सुप्रिया सुळे येतील. तर का वाटतं असं की त्या येतील म्हणून?
म्हणजे कसं अं, काम चांगल्या प्रकारे त्यांचं संधी संसदेत तरी.
बर
आता खासदारकी म्हणलं तर सहा जिल्हे आहेत, त्यांना म- तालुके आहेत, त्यांना सगळ्याच्या जाता येत नाही. लोकांचं नाराजी तीच आहे की आम्हाला आमच्याकडे वेळ देत नाहीत, पण आहेत बरे वाटतात.
बर बर. हां.
सुनेत्राताई नवीन आहेत, त्यांना काय एवढा हे नाही, त्यामुळे काय सांग.
त्यांना काय येणार. बरं, त्यांच्या नावाची जी अधिकृत घोषणा आहे ती पक्षाच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाच्या वतीनं अधिकृत केली आहे.
हां हां.
मग त्या दृष्टिकोन तुम्ही कसं बघता त्याकडे? किंवा दुसरा उमेदवार पाहिजे होता का त्यांचे उमेदवार?
नाही नाही, तसं उमेदवार दुसरा नाही, कोण नाही असलं तरी नसतं स्वतःला, उलटा घरातला आहे म्हणून जर फरक पडेल थोडा, नाही तर बाहेरचा असता तर मग काय ए- एक हातीचं विजय सुप्रियाताईचा विजय झाला.
हां. हो ना.
हां
मग तुमचं फायनल सुप्रियाताई असं वाटतं का तुमचं?
हां.